आईवडिलांची मनं दुखवू देऊ नका. चांगलं वागा, चांगलं राहा, चांगलं भजन करा. भजन चांगलं करत जा, नाहीतर काही काही ठिकाणी लय अवघड आहे खरंच ना. भजन करा म्हटलं का हे काय भजन झालं का? काही काही कीर्तनातच झोपतात, लय अवघड आहे. झोपेचेही बरेच प्रकार आहे. काहींची झोप असते डोळेवाशी झोप आहे का गेलं ते सुद्धा कळत नाही. काहींची झोप असते तोंडवाशी झोप. ज्याची तोंडवाशी झोप आहे त्याने गाडीच्या चाकाला टेकून, खांबाला टेकून, गाडीला टेकून कधीच बसू नये. आणि जर का बसला त्याला तिथं झोप लागली आणि तिथं एखादं कुत्रं आलं आणि तंगड वर केलं, हा मग याला दुसऱ्या दिवशी विचारलं, काय रे कस काय होतं रात्री ते Kirtan? हा म्हणतो लयच खारट खारट होता राव, तोंड उघडून झोपला होता ना. अशांची जर कीर्तनाला गर्दी असन तर कसं चालत?